आपल्या हक्काचं जैत न्यूज, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे. विशेष घडामोडीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
काका, मी करू का व्हिडिओ? तुम्ही जाता का?
जे शब्द ते सांगतील ते शब्द कॉपी पेस्ट करणार. मनाची स्क्रिप्ट घेऊन पिक्चर काढायचा. पाणी स्वतःला.
माननीय मुख्यमंत्री अ, देवेंद्र फडणवीस साहेब व आरोग्य खाते महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत सशक्त नारी स्वस्थ परिवार हा अभियान आपण सोलापूर चालू केलं आहे. आज प्राथमिक आरोग्य केंद्र कोंडी येथे या अभियानाला सुरुवात झालेली आहे. तर कोंडीचे प्रथम नागरिक माननीय सरपंच निंबाळकर साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी सावित्रीबाई फुलेचं फोटोचं पूजन करून आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं. लावून टाका मग. फोटो समोर बघायचं पंचायत.
आज स्वस्थ नारी सशक्त परिवार हा अभियान प्राथमिक आरोग्य केंद्र कोंडी येथे राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्या काही स्त्रिया आहेत, सोळा वर्षाच्या पुढच्या, तीस वर्षाच्या पुढच्या, हा जो काही स्त्रियांचा गट आहे, या स्त्रियांच्यामध्ये जी रक्ताची कमतरता असते किंवा इतर अनेक व्याधी तीस वर्षानंतर हळूहळू व्हायला चालू होत असतात, त्यापासून बचाव करण्यासाठी आजचा हा अभियान आपण घेतोय, राबवतोय शासनाच्या आदेशाप्रमाणे, शासनाच्या नियमाप्रमाणे. हा कार्यक्रम करत असताना सर्व स्त्रिया स्वस्थ कशा राहतील हा एक उद्देश या ठिकाणी नजरेसमोर, डोळ्यासमोर ठेवलेला आहे. या माध्यमातून प्रत्येक स्त्रियांचं आज रक्ताची तपासणी, लघवीची तपासणी, इतर सर्व रक्ताच्या तपासण्या, त्याचबरोबर शारीरिक तपासणी, तोंडाचा कॅन्सर असेल किंवा इतर कोण एक आमच्याकडे कॅन्सरचे जे प्रकार आहेत त्याच्या तपासण्या, याचबरोबर आज ई सी जीसुद्धा सगळ्यांचा काढला जाणार आहे. या माध्यमातून स्त्रिया ज्या आहेत त्या स्वस्थ राहतील, सशक्त राहतील आणि एखाद्या घरातली स्त्री जेव्हा स्वस्थ असते, सशक्त असते, तेव्हा ते घर सशक्त असतं असं समजलं जातं. आणि म्हणून शासनाचा जो काही उद्देश आहे की स्त्रिया ह्या स्वस्थ झाल्या पाहिजेत, सशक्त झाल्या पाहिजेत, या निमित्तानं आजचा हा आपण कार्यक्रम घेतोय. आजच्या कार्यक्रमाला आम्हाला प्रमुख पाहुणे या गावचे प्रथम नागरिक निंबाळकर साहेब, सरपंच, इतर माझा सर्व स्टाफ आपण जो उपस्थित राहिलेला आहात, सर्व रुग्णांना आज कोणत्याही पद्धतीने अडचण येणार नाही अशा पद्धतीच्या सगळ्या तपासण्या आजच्या या कार्यक्रमाच्या अंतर्गत आम्ही करणार आहोत. आणि या कार्यक्रमाला आपण जो भरभरून प्रतिसाद दिला, सरपंच साहेब आलेले आहेत, माझे सर्व कर कर्मचारी, या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा या कार्यक्रमासाठी. धन्यवाद.